हॅलो, मी ज्योती, स्वागत करते तुमचं Jyoti Pawar या यूट्यूब चॅनलमध्ये. श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर आजचा आपला स्पेशल असा व्हिडिओ आहे जो की रेसिपी नाही आणि काही असा ब्लॉगही नाही डेलीचा. तर आपला आजचा व्हिडिओ असा आहे की आता चातुर्मास सुरू झालेला आहे. जसं की श्रावण महिना व्रत वगैरे आपले सुरू झालेले आहेत. तर ह्या दिवसामध्ये कसं आपल्याला वाती, वस्त्रमाळ वगैरे ह्या सर्व लागत असतात. तर आपल्या साध्या वाती, दोरवाती म्हणा किंवा फुलवाती, वस्त्रमाळ कसे बनवायचे आणि कसे आपण स्टोअर करायचे, तुपाच्या वाती, हे सर्व मी आज श्रावण महिना विशेष असं आज मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे. तर अशाच युजफुल व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या Jyoti Pawar या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि जे कोणी नवीन असाल चॅनलवरती त्यांच्यासाठी, आणि ज्यांनी कोणी सबस्क्राईब केले आहे ते तर माझ्यासाठी खूप स्पेशलच आहेत. तर चला आता व्हिडिओला आपण सुरुवात करूया. तर हा मी देवकापूस घेतलेला आहे. देवकापूस का म्हणतात त्याला, तर देवकापूस म्हणजे ज्याच्यामध्ये अशी सरकी निघते. तुम्हाला माहिती आहे का बघा. तर हे कापसामध्ये ना अशी सरकी निघते, हे अशी काळे काळे बिया असतात, तर याला देवकापूस म्हणतात. आणि आपल्याला जो बाहेर विकत कापूस भेटतो जो की असा कडक असतो तो, पण ज्यांना हा कापूस भेटत नाही तर ते कापूस ते यूज करतात. आणि जास्त करून आता हल्ली तोच कापूस यूज करतात. पण माझ्याकडे आम्ही शेतामध्ये एक बांधावरती आमच्या झाड लावलेलं आहे कापसाचं, तर त्याचा हा कापूस आम्ही यूज करतो. तर हा आहे देवकापूस. आणि थोडासा याला कचरा वगैरे असा असतो, म्हणजे जसा की तेच झाडाच्या त्याचे जे हे कापूस असतो ज्याच्यामध्ये एक झाडाला असे बोंड लागतात आणि त्याच्यामध्ये हा कापूस लागतो, तर त्याचेच असे थोडेसे कचरा वगैरे लागलेला असतो. तर असा छान आपण हा कापूस, देवकापूस असा स्वच्छ करून घ्यायचा, म्हणजे छान असा कचरा काढून घ्यायचा आणि ह्या बिया काढून घ्यायच्या. ह्याला सरकी म्हणतात, तुम्हाला माहिती आहे का, ही सरकीवाला कापूस आहे हा. तर असं स्वच्छ करून घ्यायचा सर्व कापूस आणि छान स्वच्छ करून घेतल्याच्या नंतर तुम्हाला दाखवते मी किती साऱ्या बिया निघालेल्या आहेत, हे बघा. आणि ह्या बिया कशाला वापरतात तुम्हाला माहिती आहे का? एकतर कापसाचं झाड लावण्यासाठी पण वापरतात, आणि दुसरं म्हणजे तुम्हाला हे माहीत आहे का, नक्की मला सांगा की जे डिलिव्हरी झालेल्या बायका असतात आणि छोटं बाळ असतं, तर त्यांचा जेवणाचा टायमिंग वगैरे जेव्हा चुकतो तर तेव्हा नाही का, असं मी तर माझ्या बाबतीत हे केलेलं आहे गावाकडे असताना. तर त्यांचा जेवणाचा टायमिंग चुकला की ते तर गावाकडच्या ज्या वृद्ध बायका असतात त्या सांगतात की हे मुडशी झाली आहे बाळांना, म्हणजे की त्याला थोड्या थोड्या वेळाने जुलाब वगैरे होतात बाळाला. तर त्यावेळेला ह्या तीन सरक्या असं मान आहे असं म्हणतात. तुम्हाला माहिती आहे की नाही? तर ही गावाकडची अशी मान्यता आहे की असं हे तीन सरक्या, तीन ज्वारी आणि लिंब कडुलिंब असतो ना त्याच्या तीन काड्या, तर हे एकत्र घ्यायचं, वाटायचं आणि त्याचा रस तरी प्यायचा किंवा ते आपणच असं बाळाच्या आईने ते चावायचं. तीन ज्वारी, 3 सरक्या आणि 3 कडुलिंबाच्या काड्या असतात त्या असे घेऊन चावून कचकच चावून असं त्याचा रस गिळायचा असतो. तर असं मुडशी झाल्यावर हे करतात. तर हे तुम्हाला माहीत होतं का नाही हे नक्की मला सांगा. तर चला आता जास्त वेळ न घालवता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करू. तर मी छान असा कापूस हा निवडून घेतलेला आहे आणि याच्या वाती कशा बनवायच्या आता मी पहिले तर तुम्हाला फुलवाती दाखवणार आहे. तर छान असा कापूस मी स्वच्छ करून घेतलेला आहे, तुम्ही पाहू शकता. असं छान असं आपण कापूस स्प्रेड करून घ्यायचा आणि असं थोडंसं असं हे करून ह्या चहू बाजूने आहे ना हे असं आपल्याला एकत्र करायचं आहे. आणि मी इथे दूध घेतलेलं आहे, म्हणजे दुधाने आपल्याला थोडंसं असं डीप करायचं बोट दुधामध्ये आणि आपल्याला हा दोरवा हे फुलवात आपल्याला ही अशी बनवून घ्यायची आहे. तर अशी फुलवात आपली बनवून घ्यायची आहे आणि थोडासा आणखीन आपण कापूस घ्यायचा जेणेकरून आपली एकदम व्यवस्थित फुलवात छान आपली बनली जाईल आणि त्यालाच थोडंसं असं फोल्ड करून आपल्याला द्यायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता आपली ही फुलवात तयार आहे. हे बघा. तर आपल्याला आता सणवारामध्ये घाईघाईमध्ये आपल्याला पटकन अशा वाती लागतात. तर ह्या मी तुपाच्या वाती बनवून ठेवणार आहे. आपल्याला पूजा आरती करताना पटकन आपल्याला असं अगदीच पटकन आपल्याला होऊन जातात, म्हणून ह्या वाती मी बनवून ठेवणार आहे. तर ह्या तुपाच्या वाती कशा बनवायच्या हे मी तुम्हाला पुढे दाखवणार आहे. असं स्प्रेड करायचं. आणखीन एक तुम्हाला मी वात दाखवते. असं स्प्रेड करायचं आणि मधून असं आपण बोट घालून थोडंसं असं करून घ्यायचं आणि या चारी बाजू आपल्याला अशा थोड्याशा अलगद वरती ओढायच्या आहेत आणि असं दुधामध्ये आपलं बोट बुडवून घ्यायचं आणि अशी आपली तयार होते ती फुलवात. आणि थोडंसं आपल्याला आणखीन याला जास्त घट्ट बनवायचं असेल तर थोडासा कापूस घ्यायचा आणि परत याला एक अशी पीळ मारून द्यायची. तर अशा फुलवाती आपल्या तयार होतात, पाहू शकता तुम्ही. आता माझ्या फुलवाती बनवून झालेल्या आहेत. आता मी दोरवात कशी बनवायची हे तुम्हाला दाखवते. मी कापूस तर हा मी स्वच्छ करून घेतलेला आहे, तुम्हाला आत्ता दाखवलेला आहे. मी पहिल्यांदा तर कापूस स्वच्छ केला आणि असं एक धागा ओढून घ्यायचा आणि अशी पीळ मारत अशी अशी हलकं अलगद असं ओढायचं एक साईडनी आणि एक साईडनी असं पीळ मारून अशी आपली दोरवात करायची आहे आपल्याला. तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये असं सूत निघतं ह्याचं, म्हणजे दोरवातीसाठी आपण जी धागा काढतो असा त्याला सूत म्हणतात. कोणी असं दोरवातीचा दोर पण म्हणतं. तर तुम्ही काय म्हणता आणि अशाच दोरवाती बनवता का हे मला नक्की सांगा.
तुम्ही पाहू शकता अशा दोरवाती मी बनवत आहे. तर 3 पदरी आणि कोणी 4 पदरी, कोणी 5 पदरी असं बनवतं. तर मी इथं 3 पदरी बनवते. आणि आपण श्रावण महिन्यात कसं प्रत्येक सोमवारी आपण श्रावण महिन्यात तुपाच्या आपण 108 वाती लावत असतो, कोणी 125 पण लावतं. तर अशा आपण वाती अगोदरच करून ठेवायच्या, म्हणजे आयत्या वेळेला आपल्याला बऱ्या पडतात. तर हे बघा, असं 3 पदरी असं 3 बोटावर अच्छा मी ह्या वाती करत आहे, तुम्हाला दाखवते आहे. हे बघा, आता हा एक माझी कंप्लीट झालेली आहे. असं धागा तोडून घ्यायचा आणि असं करून बोटाच्या साह्याने अशी करून एक पीळ मारून घ्यायची ह्याला आणि असं ट्विस्ट करायचं. ही झाली आपली एक वात तयार. तुम्ही ही दोरवात असलेली 3 पदरी असते, त्यामुळे तुम्ही एकही वात लावू शकता. पण आपण शक्यतो हे 108 वाती लावण्यासाठीच आपण बनवतो ह्या वाती. आणि आपण समईसाठी तर आपण अशा हातावरच्या वाती करून त्याच लावतो आणि तुपाची वात लावायची असेल तर आपण ह्या वाती अशा फुलवाती लावतो. तर ही वात झाली आहे दोरवात 3 पदरी. तर आणखीन तुम्हाला मी एक दाखवते करून आणि मग नंतर मी सर्वच करून घेते. थोडंसं इकडे आपण थोडंसं असं ओढायचं, इथं थोडंसं फिट्ट धरायचं आणि मग इकडची आपण अशी पीळ मारून घ्यायची वातीला ह्या धाग्याला, म्हणजे अशी छान आपली दोऱ्यासारखी वात बनायला तयार होते. असं धागा इकडे ओढून घ्यायचा थोडासा आणि इकडे असं पीळ मारत राहायचं. आणि आपल्याला जेव्हा याची लांबी वाढवायची अशी अशी तर आपण थोडंसं इकडचं हलकंसं सोडायचं आणि इकडे ओढून घ्यायचं असं. हे बघा, तुम्ही बघू शकता, असं असं पीळ मारायची अशी. आणि हे चालू आहे आपली दुसरी वाली दोरवात. तर अशाच पद्धतीनं हे एक पदर झाला, हे दुसरा पदर झाला आणि ही तिसरा पदर. तर आपल्याला इथे तोडून घ्यायचं आहे आणि असं परत ट्विस्ट करायचं असं आणि अशी पीळ मारून घ्यायची. झाली आपली दुसरी पण दोरवात तयार. पाहू शकता, एकदम दोऱ्यासारखी नाजूक वात होते, म्हणून याला दोरवात म्हणतात.
बघाई.
हे बघा, तुम्ही पाहू शकता, ही वात आहे ना माझ्या छोट्या मुलीने केलेली आहे. तर आपण जे करतो ना, तर आपली मुलं पण आपल्यासारखं करायला बघतात. तर हे बघा, पाहू शकता तुम्ही, माझ्या छोट्या मुलीने ही वात बनवलेली आहे, फुलवात. तर कशी झाली आहे हे पण सांगा. तिने प्रयत्न केला आहे तर जमली आहे. थोडीशी खाली ओबडधोबड आली, पण ठीक आहे, देव छोट्या मुलांचं मान्य करून घेतोस.
आणि तुम्हाला एक गोष्ट सांगायची आहे, ती म्हणजे खरं तर माणसाला काहीच येत नसतं. आपण इतरांचंच बघून शिकत असतो, आपल्या मोठ्यांचं, पूर्वजांचं म्हणण्यापेक्षा सॉरी, आपल्या जे मोठे माणसं असतात आजूबाजूला, आपली आजी असेल, मावशी असेल, आई असेल, तर मी माझ्या मावशीच्या बघून ह्या दोरवाती शिकलेल्या आहे. खरं तर तिच्या बघून बघून मला पण इच्छा झाली की मी कधी करेन, मला कधी जमेल हे. तर तिनं करत असताना, माझी मावशी करत असताना मी तिच्या साईडला बसायचे आणि असं कापूस घ्यायचा आणि असं तिच्या पद्धतीने असं मी तिला विचारून विचारून मी पण असं शिकून घेतल्या. आणि जेव्हा मला दोरवात तिच्याप्रमाणे आली आणि खरंच मावशीने सांगितलं की हां तुला जमले, इतका आनंद झाला मला, खरं सांगू तुम्हाला. आणि ज्या दिवशी मी शिकले ना तो होता श्रावण महिन्यातलाच असाच दिवस होता एक, मावशी असंच वाती बनवत बसलेली आणि तेव्हा मग मी भरपूर वेळा ट्राय करून ती रोज बनवायची, तिला भरपूर वाती लागायच्या, तर ती रोज बनवायची, खूप देवाचं करते ती. तर तिच्या बघून बघून मी वाती शिकले. खरंच मला इतका आनंद झाला मावशीने जेव्हा मला सांगितले की हां तुला माझ्यासारखी वात जमली, खूप छान केली, मला इतकं भारी वाटतं. तेव्हापासून मग मी वाती ह्या करायला लागले. मला मावशीने जेव्हा मला सांगितले की हां तुला माझ्यासारखी वात जमली, खूप छान केली, मला इतकं भारी वाटतं, तेव्हापासून मग मी वाती ह्या करायला लागले. कापूस घ्यायचा आणि लांब असं थोडंसं ओढून करायचं आणि अशा थोड्याशा जाड बनवायच्या. ही नंदादीपसाठी वगैरे आपण नंदादीपला पण अशाच वाती लावतो, तर ह्या नंदादीपसाठी वाती आणि समईसाठी आपण ह्या अशा वाती करतो. तुम्हाला ह्या वातीमधले कोणते कोणते प्रकार माहीत होते ते मला सांगा. बघा असं लांब करायचं कापूस घेऊन आणि असं वाती वळून घ्यायची. मला ह्या हातानेच अशा जमतात. हे बघा ह्या वाती आयत्या वेळेला आपल्याला खरंच बऱ्या पडतात, पटकन आपल्याला पूजेची घाई असते ना तेव्हा आपल्याला ह्या वाती बऱ्या पडतात. असं सर्व साहित्य करून ठेवलं ना तर आपलं पूजापाठ वगैरे असतं, वाचन असतं श्रावण महिन्यात बरंचसं, तर ह्या वाती असं कोणत्याही तुपाच्या फुलवाती असतील, दोरवाती असतील, तर ह्या अशा वाती असतील तर आपल्याला बऱ्या पडतात, म्हणून करून ठेवायच्या. आता वस्त्रमाळ कशी बनवायची ते दाखवतो मी तुम्हाला. असं सर्वप्रथम कापूस तर आपल्याला स्वच्छ करून घ्यायचाच आहे आणि छान असा पिंजून घ्यायचा आहे आणि त्या वस्त्रमाळ बनवायची. तर हे बघा असं बाहेर तर विकत आजकाल सर्वच भेटत आहे, परंतु आपण ज्या हाताने आपल्या बनवतो ना त्याचा आनंद वेगळाच असतो आणि एक समाधान असतं की अरे मी बनवले आहे याचं. आणि आपलं देवाला कुठेतरी थोडंसं हे बघा असं मध्ये हे करायचं. हे झाले एक, आणि मोजून पण घ्यायचं, समसंख्यात करायचं नाही, विषम संख्यात करायचं आपल्याला. हे 1 2 असं 5, 5 खूप कमी होतात तर 5 नाही 7 9 असं करू शकता तुम्ही, 11 12 वगैरे असं करायचं नाही, 10 नाही करायचं. तर आणि याला मध्ये हळदी कुंकू लावून घ्यायचं आणि 2 वस्त्र व्हायचे देवाला कधी पण.
हे बघा, अगदी सोपं आहे. कुठलीही गोष्ट शिकली की सोपीच असते म्हणा. 1 2 3 4 5 6 आणि हे 7, तुम्ही पाहू शकता असं मी 7 बनवलेलं आहे. 1 2 3 4 5 6 आणि 7 पाहू शकता. आता ह्याला ना एक ठिकाणी हळद, एक ठिकाणी कुंकू असं आपल्याला लावून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता आपली दुसरी पण वस्त्रमाळ सुरू आहे आणि होतच आलेली. 1 2 3 4 5 6, आता 7 अशी करायची. आणि ह्या तुम्हाला दाखवते मी आता हळदी कुंकू लावायचं आहे आपल्याला. तर मी इथं हळदी कुंकू घेतलं आहे छोट्याशा डिशमध्ये, तुम्ही पाहू शकता. थोडंसं आपल्याला असं डीप करायचं आहे पाण्यामध्ये वगैरे आणि असं हळद, अशी हळद लावून घ्यायची अगोदर. तर एकदा लावलं तरी पुरेसं होऊन जातं. त्यानंतर आता मी लावणार आहे कुंकू. किती पांढरी शुभ्र आणि किती छान दिसत आहे ना आपली वस्त्रमाळ, किती सुंदर वाटत आहे. तुम्ही पाहू शकता आपल्या वस्त्रमाळ ह्या तयार आहेत. हे बघा, इक्वल झालेलं आहेत एकदम मेजरमेंट घेऊन केल्यासारखं, पण असं मी केलेलं नाही. एकदम असं जसं कापूस येईल तसं व्यवस्थित करून घेतलं. एकदा हाताला आपल्या वळण पडलं की छान असं व्यवस्थित होतं. तर असं सर्व तयार करायचं आणि असं एखादा डब्बा आपल्याकडे असतोच, तर एखाद्या डब्यामध्ये असं ठेवून द्यायचं, ते गुंता होऊ नये म्हणून असं करून ठेवून द्यायचं. हे बघा, असंच आपल्याला वाहता पण येईल. तर अशा वाती वस्त्रमाळ असं एका डब्यामध्ये आपल्याला ठेवून द्यायचं आहे. दाखव. इथे तूप घेतलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. आणि इथे मी काही झाकण आणि बॉटलचे आणि औषधांचे काही झाकण असतात ते झाकण घेतलेले आहेत. आता इथे मी ह्या तुपाच्या आपल्या फुलवाती आहेत त्या अशा डीप करणार आहे याच्यामध्ये, तुम्ही पाहू शकता. आणि असं या झाकणामध्ये मी ठेवून देणार आहे सेट होण्यासाठी फ्रीजमध्ये, जेणेकरून आपल्या ह्या वाती फुलवाती तयार होतील. वाती आहेत ते मी मोठ्या झाकणांमध्ये ठेवत आहे, तुम्ही पाहू शकता. वरती ह्या वातीला वरच्या टोकाला ना आपण कुंकू पण लावू शकतो, खूप छान दिसतात. मी इथं लावलं नाही, तुम्हाला हवं तर तुम्ही लावू शकता. काही वातींना मी लावून दाखवते वाटल्यास तुम्हाला. त्यानंतर असं दिसत आहे, दिसायलाही सुंदर दिसतं आणि खरंच छान वाटतं. आता मी ह्या वाती ह्याच्यामध्ये असं डीप करणार आहे आणि ह्या डिशमध्ये ठेवणार आहे. माझ्याकडे हे जेवढं होते झाकण तेवढ्यामध्ये मी ठेवले आहे. तुमच्याकडे जर पंत्या असतील ना तर पंत्यांमध्ये पण तुम्ही ठेवू शकता बरं का. ज्या छोट्या आपल्या पंत्या असतात त्या पंत्यांमध्ये पण ठेवून द्या. हे असं मी डिशमध्ये ठेवत आहे. आता माझ्याकडे जेवढे झाकण बॉटलचे वगैरे होते तेवढ्यात मी ठेवलेलं आहे. आणि सेट झाल्याच्यानंतर आता मी हे फ्रीजमध्ये ठेवणार आहे आणि सेट झाल्याच्यानंतर तुम्हाला दाखवते.
आपल्याकडे जर गाईचंच तूप नसेल किंवा म्हशीचं असेल तूप तर त्याच्यामध्ये थोडीशी हळद टाकायची आणि असं तुपामध्ये, आणि मग अशा वाती आपण बनवू शकतो. शक्यतो तर गाईचंच तूप वापरायचं आहे. थोडं थोडं तूप टाकून घेणार आहे जेणेकरून ह्या वाती आणि जास्त वेळ टिकतील. आपल्या वाती कशा झाल्या आहेत चला पाहूया. हे बघा, पाहू शकता तुम्ही आपल्या वाती तयार झालेल्या आहेत आणि छान सेट झालेल्या आहेत. तर आपण याच्यामध्ये कॅन्डल घातलेली नाही किंवा वनस्पती तूपही घातलेलं नाही, त्यामुळे बाहेर जर ह्या वाती ठेवल्या तर खरंच वितळतात, कारण हे शुद्ध तुपाच्या वाती आहेत. तर आपण याला काय करायचं आहे, याला काढायचं आहे आणि अशा एखाद्या डब्यामध्ये घालून फ्रीजमध्ये ठेवायचं आहे आणि जेव्हा तुम्हाला लागतील तेव्हा त्या वाती तुम्हाला वापरायच्या आहेत काढून. तर आता मी ही काढणार आहे आणि थोडा वेळ बाहेरच ठेवणार आहे, कारण याला पाणी सुटतं. थोड्या वेळाने एक 5 मिनिटांनी वगैरे मी डब्यामध्ये घालून फ्रीजमध्ये ठेवणार आहे. तर तुम्हाला दाखवते कशा झाल्या आहेत आपल्या वाती. तुम्ही पाहू शकता आपल्या फुलवाती तयार आहेत. आपल्याला इतका खर्चही पडणार नाही. घरी आपल्या हाताने बनवलेल्या वाती आणि बाहेरून आपण आणलेल्या नाहीत. आणि बाहेरून आणल्या की आपल्याला शंका असते खरंच का ह्या तुपाच्या असतील का असं वाटतं. तर आपण स्वतः बनवलेल्या आहेत, त्यामुळे आपण तुपाच्याच वाती बनवलेल्या आहेत. तर किती छान वाती आपल्या तयार झालेल्या आहेत, तुम्ही पाहू शकताय. चला याच्यामधली पण मी तुम्हाला काढून दाखवते का. हे बघा किती छान झालेली आहे ना, सुंदर झालेली आहे ना वात. ही फुलवात आपली घरी बनवलेली मस्त अशी. आता मी सर्वच काढून घेते. खूप सुंदर आपल्या वाती तयार झालेल्या आहेत आणि इझिली निघतात बरं का. आणि तुम्ही पण अशा आपल्या श्रावण महिन्यासाठी अशा वाती तुम्ही घरच्या घरी बनवू शकता. शुद्ध तुपाच्या वाती आहेत ह्या. तर अशा आपल्या वाती तयार आहेत, तुम्ही पाहू शकता. आता हा डब्बा मी फ्रीजमध्ये ठेवून देणार आहे आणि जसं लागतील तसे वापरणार आहे. तर कसा वाटला व्हिडिओ? अशाच छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बाय.